काही लोक म्हणाले लाडकी बहीण तर केलं, लाडका भावाचं काय? मग लाडका भावाचं पण केलं. आता जो बारावी झालाय त्याला सहा हजार, डिप्लोमा झालाय त्याला आठ हजार, डिग्री झालाय त्याला दहा हजार रुपये महिन्याला.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंढरपुरात आषाढी एकादशीच्या दिवशी महाराष्ट्रातील बेरोजगार तरुणांसाठी मोठी घोषणा केली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्प सादर करताना माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली होती. पण या योजनेवरून विरोधकांकडून सरकारवर मोठ्या टीका केल्या जात होत्या. फक्त लाडकी बहीण योजनाच का, महाराष्ट्रातील तरुणांसाठी सरकारने लाडका भाऊ योजना का आणली नाही, सरकार असा भेदभाव का करत आहे, असे अनेक प्रश्न विरोधकांकडून केले जात होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या सर्व प्रश्नांना अखेर उत्तर दिलं आहे. महाराष्ट्र सरकारने राज्यातील बेरोजगार तरुणांसाठी माझा लाडका भाऊ योजना जाहीर केली आहे. पण या योजनेसाठी सरसकट सगळेच तरुण पात्र राहणार नाहीत. सरकारने पात्र तरुणांसाठी काही अटी ठेवल्या आहेत. माझा लाडका भाऊ योजनेच्या माध्यमातून राज्य सरकार बेरोजगार तरुणांना मोफत प्रशिक्षण किंवा अप्रेंटिसशिप मिळवून देणार आहे. सरकार राज्यातील वेगवेगळ्या कारखान्यांमध्ये बेरोजगार तरुणांना अप्रेंटिसशिप किंवा प्रशिक्षण मिळवून देईल. यासाठी तरुणांनी सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर अर्ज करायचा आहे. सरकार संबंधित तरुणांना विविध कंपन्यांमधून मोफत प्रशिक्षण मिळवून देईल. हे प्रशिक्षण सहा महिन्यांसाठी असणार आहे. विशेष म्हणजे सरकार या तरुणांना दर महिन्याला सहा हजार ते दहा हजार रुपयांचं प्रशिक्षण वेतनही देणार आहे. पण त्यासाठी तीन वर्गीकरण करण्यात आली आहेत. राज्य सरकार बारावी उत्तीर्ण बेरोजगार तरुण प्रशिक्षण घेत असतील तर त्यांना महिन्याला सहा हजार रुपयांची आर्थिक मदत करणार आहे. I T I किंवा डिप्लोमा केलेल्या बेरोजगार तरुणांना दर महिन्याला आठ हजार रुपये मदत देणार आहे. तसेच पदवीधर विद्यार्थ्यांना महिन्याला दहा हजार रुपयांची मदत देणार आहे. याशिवाय सहा महिन्यांचं प्रशिक्षण झाल्यानंतर संबंधित कंपनी किंवा कारखान्यातून प्रमाणपत्र देखील विद्यार्थ्यांना मिळणार आहे. विद्यार्थ्यांना याचा फायदा नोकरी मिळवताना होणार आहे. तर आता पुढे जाणून घेऊया या योजनेसाठी नेमके पात्र तरुण कोण आहेत. या योजनेसाठी सर्वात पहिली अट म्हणजे संबंधित तरुण हा मूळ महाराष्ट्राचा राहणार असावा. दुसरी महत्त्वाची अट म्हणजे तरुणाचं वय अठरा ते पस्तीस वयोगटात असलं पाहिजे. तरुणाचं शिक्षण हे बारावी पास किंवा डिप्लोमा किंवा पदवीधर इतर झालेलं असावं. संबंधित तरुण हा बेरोजगार असेल तरच त्याला या योजनेचा लाभ मिळेल. तरुणाचं बँक खातं आधार कार्डशी जोडलेलं गेलेलं असावं. योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती? आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, ड्रायव्हिंग लायसन्स, जन्म दाखला किंवा वयाचा दाखला, शैक्षणिक योग्यता प्रमाणपत्र, mobile number, passport size photo, bank खाते पासबुक. लाडका भाऊ योजनेसाठी कुठे अर्ज करणार? तरुणांना या योजनेसाठी महाराष्ट्र सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे.